पंढरपुरात डिझेलचा टँकर व मोटरसायकलचा अपघात. अंबाबाई पटांगण येथील नवीन पुलावर आज 12 जून रोजी सुमारे रात्री 8 वाजता झालेल्या भीषण अपघातामध्ये दुचाकीवरील इसमाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. पंढरपूरकडून नारायण बुरांडे, राहणार तारापूर, तालुका पंढरपूर, त्यांची लहान मुलगी आणि त्याच गावातील एक इसम नारायण बुरांडे यांच्या दुचाकीवर बसलेले होते आणि ते तिघेजण पंढरपूरकडून तारापूरला जात असताना पाठीमागून आलेल्या डिझेल टँकरने या दुचाकीला कट मारल्याने अचानक तोल गेला आणि नारायण बुरांडे हे अचानक टँकरच्या मागील चाकाखाली पडले. तेव्हा त्यांच्या डोक्यावरून टँकरचे चाक गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला असून त्यांची लहान मुलगी जखमी झाली आहे. या दोघांना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तर टँकर चालकाच्या गडबडीमुळे हा अपघात झाल्याचे बोलले जात आहे. हा अपघात पंढरपूर हे एवढे मोठे तीर्थक्षेत्र असूनही साध्या शववाहिका, एक तास ॲम्ब्युलन्स ना कुणाची मदत मिळू शकत नाही. एका तासात धोधो पावसात जो मयत झाला आहे त्याचे प्रेत साठलेल्या पाण्यात पावसाच्या शववाहिका उपलब्ध होत नसल्यामुळे तेथेच पडून होते.